या निवडीच्या माध्यमातून मी मनापासून आभार व्यक्त करतोय आणि जो काय विश्वास महाविकास आघाडीच्या वतीने माझ्यावर व्यक्त केलेला आहे तो विश्वास मी नक्की सार्थ करून दाखवेन अशा प्रकारची ग्वाही मी समुर ताल आज आपणासमोर देतो काल उमेदवारी संध्याकाळी जाहीर झाली आणि आज आमच्या पक्षाचे नेते अध्यक्ष सन्मानिय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आज पुण्यात आलो आहे आदरणीय पवार पवारसाहेबांची भेट झाली त्यांचे आशीर्वाद घेतले आणि ह्या पुढची जी काय रणनीती असेल ती येत्या दोन ते तीन दिवसात सर्वपक्षीय बैठक घेऊन रणनीती ठरवली जाईल अशा प्रकारची चर्चा झाली बघा आपला सर्वांना ठाऊक आहे की काल उमेदवारी जाहीर झाली दोन तासानंतर माझ्या गोडाऊनवर कारवाई करण्याचा प्रयत्न झाला एम एम आर डीचे अधिकारी आले पोलीस ठोस पाठा घेऊन आले परंतु खरं म्हटलं तर या सर्वांची रेग्युलाइटची एक प्रोसेजर चालू आहे आणि प्रोसेजर चालू असताना हायकोर्टातून स्टे देखील आम्ही घेतलेला आहे कारण याची कल्पना मला देखील होती की ज्या वेळेस माझी उमेदवारी जाहीर जाईल होईल त्यावेळेस कपिल पाटील यांच्याकडून अशी कुठली तरी कारवाई केली जाईल अशा प्रकारची कल्पना असल्यामुळे मी अगोदरच तशा प्रकारच्या तयारीत होतो आमचे वकील माझे सी ए हे सर्व बोलणी केल्यानंतर तीन तासानंतर हे सर्व अधिकारी परत गेले त्यांनीच हे सगळं घडवून आणलेलं आहे हो हे कपिल पाटीलच करत आहे कारण माझ्या उमेदवारीनंतर त्यांच्या पायाखालचे वाळू सुरकलेली आहे त्यांना त्यांचा पराभव समोर दिसत आहे आणि त्यामुळं निराशेतून नैराशेतून अशा प्रकारचं कृत्य ते करत आहे सत्ताधाऱ्यांना आताशी दोन अशा प्रकारे चूडबुद्धी ते कारवाई केली जाते का सत्ताधारांना आताचे धरून बोलण्यापेक्षा कपिल पाटील हे स्वतः सत्ताधारी आहेत ते केंद्रीय मंत्री आहेत त्याच्यामुळं आणि हे आजचं नाही विषय भिवंडीत अशा तुम्हाला अनेक पोलीस केसेस दाखवेन की ज्या बोगस दाखल केले आहेत खोट्या दाखल केलेल्या आहेत अनेक अशी एम एम आर डीची कामं असतील अनेक असे विषय असतील ज्याच्या सतत कपिल पाटलांनी हस्तक्षेप करून जेवढे शक्य असतील तेवढे खोटे गुन्हे दाखल करणे शक्य असतील तेवढे लोकांना त्रास देणे अशा प्रकारचं काम बाकी दहा वर्षात त्यांनी ॲज अ खासदार म्हणून काही काम केलेलं नाही खरं म्हटलं तर मी स्पष्ट आमच्या मीडियाला नेहमी सांगतो तुम्हालाही सांगतो कधी कपिल पाटील भेटले तर त्यांना विचारा काम का का है काम है की खासदारांची कामं काय खासदारांच्या अखत्यारीत काय कामं येतात तुमचे अधिकार काय आहे ते काय उत्तर देतात ते फक्त ऐका तुम्ही त्यांना दहा वर्षात खासदार की कळली नाही तर त्याच्यामुळं मग शेवटी अशी जेव्हा लढाईची वेळ येतो तेव्हा अशा प्रकारची कारवाई अशा प्रकारचा पाठीमागून वार करणे ही त्यांची